Three two one go. वो जय भवानी. ठेव.
भाई, पावसाळ्यात इथं बी रोप लावायला लागत असेल ना?
धरून ठेवा, थांबा.
खतरनाक पॉइंट आला हे बघा. डायरेक्टर भाऊ येत आहे तिकडून.
मंडळी डायरेक्ट खाली बसून आपले एजे भाऊ येत आहे आता, एकदम कडाला उभं आहे.
नमस्कार मंडळी, जरा तुमच्या खुर्च्या घट्ट पकडून बसा, कारण तुमची ही rowdy mandali निघाली आहे सह्याद्रीतल्या सर करण्यासाठी सगळ्यात अवघड असणाऱ्या किल्ल्यांच्या दिशेने. आणि rowdy मंडळींची आतापर्यंतची ही सगळ्यात ऍडव्हेंचरस भरलेली अशी ही सिरीज असणार आहे. आणि याची सुरुवात मंडळी आपण करणार आहोत मोर्शीच्या भैरवगडापासून. तर चला निघूया किल्ल्याच्या दिशेने.
युटर्न कुठं आहे बघ आता.
आता नाही, तो नाही, तो आपला तोच रस्ता आहे. हा.
सांग.
मंडळी कसं चाललंय? बरं चाललंय ना? बरं चालू द्या. तर मंडळी फायनली जवळपास वर्षाचा गॅप झाला असेल हा?
एक वर्ष झाला आपल्याला.
एक वर्षाचा गॅप नंतर rowdy mandali निघाली आहे फोर्ट ट्रॅक करायला.
त्यावेळेस rowdy mandali एकटी नाहीये, आपला ग्रुप वाढलाय. आपण गुजरात पर्यंत गेलोय, आपले दोन मित्र आले वडोदऱ्यावरनं.
Yes
आता आपण जे आलो ना हे आहे भैरवगडला,
yes
yes,
ज्याची खूप मोठी आपल्या प्रत्येकामध्ये आतुरता होती यार कधी मी तो सर करतोय. फायनली तो मोका आलाय आपला. मागेच आपली कच्छ टूर झाली, ज्याचे ब्लॉग तुम्ही बघितलेच असेल.
yes yes
Bhairavgad जो आहे याच्यासाठी येण्याकरता ना आपला माळशेज घाट एवढा सुंदर नजारा असतो.
अवघड आहे ना तुम्ही असं नॉर्मली आपण जास्त ट्रेक करतो तसं नाही ट्रेक करू शकत भाई, त्यासाठी लागतंय हे बघा इक्विपमेंट.
त्याच्यासाठी हे बा दाखवा दाखवा हे बा येस
आणि तिथं आहे ना आपल्याला थोडं दोन तीन पॅच आहे, तिथं आपल्याला रस्ता नसणार आहे, त्याच्यामुळे गरज आहे. बाकी आपले ट्रेकर कसे तर ते रस्ता बनवतात आपले सगळे.
बनवता.
आता आम्ही कसे, आम्ही चौघ आहे सह्याद्रीतले ट्रेकर, ही आहे हिमालय बेसचे ट्रेकर. यांनी मागे जेवढे ट्रेक केले, आता दोघांचं कॉम्बिनेशन होणार आहे.
येस
त्यांनी सह्याद्री बघितली आहे, पण त्यांना आपल्या थ्रू बघायची, rowdy mandali थ्रू बघायची.
येस लय दिवसांनी आले ट्रॅकला, त्याचं जाणीव होती पोरांना थोडी थोडी. <laughs> विषय होतोय पोरांचा, पण चाललंय पोर थकत दमत. अजून तर काही सुरुवात नाही झाली ट्रेकला.
सह्याद्री हा तुमचा परीक्षा घेणार आहे, समजलं? कठीण परीक्षा देतो तुमची, तो थकवणार आहे तुम्हाला तो, पण त्याने तो तुम्हाला मनाने खंबीर आणि मजबूत करतो.
ते दिसतच आहे तुमच्या.
त्याच्यामुळे सह्याद्रीत यायला लागत नेहमी असं मधून मधून कळतं आपण कुठं उभं आहे.
जबरदस्त जबरदस्त मंडळी.
मंडळी थोडे आपले ना आता गरम झाले सगळ्यांचे हातपाय, बॉडी पूर्ण. आणि पहिला टप्पा आपण पार केला आता सक्सेसफुली.
येस.
अजून आपले अजून दोन तीन टप्पे आहे जवळपास, दोन तीन टप्पे. इथं एक राहील तो आणि शेवटचा पॉईंट माथ्याला स्लिप ऑफ टंग जाते
आपलं ध्येय ते माथा.
करून घेतलं.
आणि दोन मंडळी थोडे स्लो चालले आपले. आता सह्याद्री कसे लग रहा है आपको?
बढ़िया है, लेकिन विंटर ट्रैक ज्यादा किया है तो इसमें थोड़ा हार्ड लग रहा है.
हाँ, थोड़ा सम थोड़ा समर म्हणजे थोड़ा
हाँ, समर समर जैसा.
ही अभी हमारे इधर चालू.
लेकिन ये अभी अभी
नहीं, अपन थोड़ा लेट अपन दस- दस ग्यारह
एकदा ड- ड- बर्फात जाऊन आलाय.
माइनस में.
नहीं, अपन सुबह थोड़ा जल्दी रहते हैं थोड़ा तो.
तो नहीं लगता इतना कुछ.
ट्रेकला थोडे लेट झाल्यामुळे पोरं थोडे थकले. ऊन आणि कडक, आता बारा वाजले, कडक ऊन आहे आणि थोडं लवकर सुरुवात करायला पाहिजे होती, परंतु लेट झाल्यामुळे आपले मित्रमंडळी जे गुजरातवरून आले ते यायला थोडे लेट झाले आणि पोरे आपले लेट झाले निघायला, त्यामुळे मग अ, आहे आणि खूप दिवसांनी ट्रेक करतोय, त्यामुळे तो श्वास रोखून.
वीस नव्हते देत लावडे, पंचवीस जायचो मी.
काय बोलतो? मग आलो तुम्ही सगळे संस्कारी पोर आहे रे.
भाऊच्या म्हणण्याप्रमाणे हा नुसता ट्रेल एक नुसता ट्रेलर होता, अभी तो पुरा पिक्चर बाकी है ऊपर.
बघा, बघत राहता पुढं, adventure लवकरच येणार आहे.
तयारी लय जबरदस्त आहे भाऊ.
हे बघा, तिथून आहे ना मंडळी, जो व्ह्यू मिळाला आणि जेव्हा तो शांतता मिळाला नाशिक वरती जाऊन, ते खरं मजा आहे सगळे. त्याचं वेळा त्यासाठी परिश्रम चालले सगळे काही. जेव्हा श्वास बंद झाला तरी पण जायचं वरपर्यंत.
बोललो होतो ना परीक्षा घेणार आहे सह्याद्री, बोललो होतो ना मी. बघा कशी परीक्षा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान नाही त्याला भान शिवाजी राजांच्या करामतीची.
अजून लय जायचंय वरती.
लय मार मार.
फरक हो मारील.
ये चढ़ान खत्म काहे नहीं होती बे? एक खत्म हुई तो दूसरी, दूसरी खत्म हुई तो तीसरी.
खतरनाक पॅच मंडळी, आपले rowdy mandali चढताना तो छोटासा एक ट्रेलर आहे थरारचा, पुढे अजून मोठा थरार येणार आहे मंडळी.
इथे एटी डिग्री प्लस.
भाई, पावसाळ्यात इथं बी रोप लावायला लागत असेल ना, कारण इकडं ऑप्शन नाही पावसाळ्यात चढायचं नाही.
आमचे आरचे भाऊ चढताना थोडी थोडी आवड होती त्यांची, पोट वाढल्यामुळं पोट वाढल्यामुळं काय पुश करता येईना भाऊ. Three two one go. वो जय भवानी.
चला गड्यांनो मंडळी, फायनली आपण जो आहे आपला हा भैरवगड, त्याच्या एकदम पायथ्याशी जिथून आपली मेन चढाई चालू होती तिथं पोहोचले. दुपारचे दोन वाजले. आपले पूर्ण सात मंडळी आणि अजून आपले जे दोन गाईड आहे ते पुढे सगळे रस्सीची वगैरे सोय करायला गेले. हे बघा किती डिफरंट पॅचपासून सुरुवात होते. हरिभाऊ पहिल्यांदाच आता पुढे चाललेत, हळूहळू त्यांना अनुभूती येते.
નીચે ઉતરી જાવ એ આગળ પડશે.
खतरनाक राज्य
हे डोईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं आहे.
अरे जय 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 भवानी.
जय शिवाजी.
वाह, काय सुंदर असा गार वारा येतोय, मनमोहक असा. ही जी आहे ॲक्च्युली खिंड आहे, इकडं पूर्ण हे बघा पूर्ण दिसतात हे डोंगर रांगे. आता आपण पूर्ण तिकडनं खालून आलो पायथ्याने आणि हा आपला भैरवगड. मंडळी आता इथं तयार होते, फक्त त्याला नोटीस करतायत ते की कसं चढणार आहे, काय होणार आहे, काय काय गोष्टींच्या याच्यामध्ये ते भोकलेत.
यो बाई,
आता एवढ्या दिवसापासून चालू होतं भैरवगड भैरवगड, फायनली अशा नजरेसमोर येऊन पोहोचलाय.
नाही नाही, दोन मिनिटं शांत बसून आपण लावल्या असं नॉर्मल वाटतं ना, काही वाटत नाही, पण जेव्हा असं विचार करू इथून चढायचंय भाई.
देखो आज मैं कहा हूँ,
आहा अहो
बसंती गाँव वालों में यहाँ से कूद
नहीं नहीं, रुक जाओ.
बसंती उन कुत्तों के सामने मत नाचना वरना मैं यहाँ से कूद जाऊंगा.
नाचो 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 नाचो, हम देखेंगे.
ना तो ना तो हमने टिकट का पैसा खर्च किया भाई ना.
मुझे दे दे ठाकुर. नहीं गवार, नहीं गवार, नहीं. ये हाथ, ये हाथ मुझे दे दे.
इकडे आमच्या ऍक्टरला डायरेक्ट खतम,
नहीं बसंती, उन कुत्तों के सामने मत नाचना.
जबरदस्त.
तर मंडळी आपले ना थोडस जो आपला आहे ना आता इंटेन्स जो पॅच आहे त्याच्या अगोदर थोडस
प्राण प्राण.
रांगा में ना आता दो.
लाईट मुवमेंट चालू आहे आपल्या मंडळींची. तर मंडळी आपले मंडळी ना सगळे आता हे सगळे ट्रेकर आहे ते आपले क्लाइम्बिंग करणार आता सगळे काही रेडी झाले, सगळे काही गिअर्स टाकले त्यांनी.
सगळे गिअर आपण आता टाकलेत. आता मी तुम्हाला एक एक सांगतो. आपण हे जे टाकले ना, हे हे हार्नेस आहे, आपले हेल्मेट आहे, त्यानंतर ना हे एक बक्कल असते, हिच्यामध्ये ना आपलं असं टाईट करू शकतो, म्हणजे असं लूज होतं. आणि हे जर टाईट केलं ना तर हजार किलो वजन हे घेतं. आणि हे सगळं सेटअप जो आहे ना आपण खालूनच आणला होता. आणि इथून पुढे आहे ना आता हा भाग जो आहे ना ते आपली जी दोरी आहे त्या दोरीमध्ये अटकणार आणि आपला एक सपोर्ट असणार समजा काही आपण, कारण आपली पूर्ण जी चढाई आहे ना हे बघा पूर्णपणे नाईन्टी डिग्रीमध्ये, सो जेणेकरून काही झालंच काही गोष्टींमुळे तर आपल्या याचा एक सपोर्ट राहील.
फायनली ती वेळ आलेली आहे आणि तो क्षण आलेला आहे. आपला हा भैरवगड सर करायचंय. सगळी rowdy mandali रेडी आहे. आपली गुजरातवरनं आलेली मंडळी पण पाठीमागे ती पण रेडी.
भाऊ, तेव्हा चष्मा विष्मा बघा सोनू भाऊचा, अं, तेजस भाऊचा आणि ते आपल्या या मित्राचा टेक्निकल सपोर्ट आपल्या बरोबर असणार आहे. आणि ही rowdy mandali बघा एकदम म्हणजे पाठीमागे आहे ना.
रावडीपणा करायला पुन्हा एकदा तयार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जय.
ए कमॉन,
चलो निघालं भाऊ.
आपण पहिली पायरी चढतोय. जय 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 भवानी.
तर
हे बा मंडळी, हे पॅक केलं. चलो.
आपली पब्लिकचं काहीतरी चाललंय उलाढाल, बॅग ठेवायचं. अरे भाई पण येत आहेत. चला चला मंडळी.
हे बघा मंडळी कशी चालली.
अथांग असा सुंदर असा हा नमुना. आणि आपला ए जे भाऊ आता तयार होतोय, शेवटचा तोय. डायरेक्टर भाऊ येत आहे तिकडून. आणि बघा समोर को काय जो दिसतोय तो नजारा, बापरे. असे फक्त डोंगरांचे जे ना कडा कडा दिसतोय, असं छटा दिसतोय बघा. हे सगळ्या छटा आहेत, ह्या छटा. आणि आपण शेवटी सह्याद्रीचे माणसं, तेव्हा ह्या गोष्टींचा नाता आपला असणारच. खतरनाक पॉईंट आला हे बघा, मध्ये घुसायचं आपला. ओ my God, अरे बापरे. अशा प्रकारे आपण वर आलोय. आता इथून वर चढायचंय. ह्या से तो बहुत खतरनाक है भाई. ये खतरनाक पॅच. हा काढलेले. हे बघा आपली पब्लिक कशी बसली बघा.
ठीक आहे.
त्या बोगद्यात घुसलो तेव्हा बोगद्यामध्ये आता पराग भाई एक्सपिरियन्स. हे बघा.
टेन्शन मत लो हरी भाई, रिलॅक्स खडे रहो.
हो हो भाई साहब आले.
हो, खतरनाक विषय.
तर हा जो पॅच आहे ना हा थोडा कठीण पॅच आहे. हो इथून एक एकच जण यावं लागतं. हरिभाऊची कशी आबळ चालली तेव्हा एकाच्या वर एक डायरेक्ट नाईन्टी नाईन्टी डिग्री. याला म्हणते adventure.
हा इथं ना एक लय खतरनाक पॉ पॅच येतो, त्याच्यामुळे हा ॲडिशनल आपला पुली आहे. सोड रे. रिने ही आहे ना ॲडिशनल आपण याला लावली, हार्नेसला लावली. ही गोष्टी झाला झाला पॅक झाला. जय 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 भवानी. अच्छा असं आहे. थांब, सोड सोड हात सोड.
आलं का? ए, लाव.
ते खाली पडलं.
हा, हो, तिथेच.
काय नाही, बिंदास आहे, रॅपलिंग करत ये. आपले डायरेक्टर भाऊ येत आहेत आणि इथं कॉन्फिडन्स त्यांचा खूपच हाय आहे.
लाल ही लाल
बघा, हे ना इथं वर त्यांना सपोर्ट देतात काय लागलं तर. हा पराल तो हात आहे ना लाल ऐवजी इकडे दे, या हात ठेव टाक्याच्यावर. हा ठेव. हे बघा अशी आबळ होती. काही नाही काही नाही, घाबरायचं नाहीये, घाबरायचं नाहीये.
पडत नाही पडत नाही.
आ, मजा आली रे. वा, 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 वा. टुरु टुरु टुरु, अरे, मजा आली ना.
डायरेक्ट हवेत खेळा.
डायरेक्टर भाऊची थोडी अशी फाटली होती.
नाही ते ऑलरेडी ना थोडं काय होतं विषय डोक्यात घालून ठेवलं, त्याच्यामुळे मग ते चुकीचं क- पाऊल टाकले. एवढंच पॅक करा बरं का, पूर्ण नका करू. तुमचा.
कोणीच काय सांगू नका.
नवीन स्टाईल. गुडघे वाका
गुडघे घासून घेतले ना त्यांनी.
अरे पॅन्टला पाय असं वर नाही करतात तुला असं.
तेजा भाऊचे डायलॉग ऐकले का मंडळी?
अरे चांगलं सुखाचं आयुष्य चालवलं, गपचूप ऑफिसला जायचं, घरी यायचं. तुम्हाला लय काढा यार, चालले डोंगर चढायला, इथं काय होते हाल मला माहिती माहिती.
गुडघे गुडघे घासून निघाले. तर मग आपला एक पॅच झालाय खतरनाक वाला. आता पुढच्या नेक्स्ट पॅच साठी आम्ही पुन्हा एकदा तयार झालोय. इथं थोड्या स्टेप्स आहेत, आपण थोडा इथून चालू शकतो, थोडं पटापट जाऊया.
खतरनाक बाबा, हार्टबीट्स एकदम अशा बेकार चालू आहे, धाक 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 धाक, छाती फुटती का का असं फील होतं डायरेक्टली.
म्हणजे काय, म्हणजे कसं वाटतंय? म्हणजे
दोन गोष्टी, एक थोडं फिअर पण आहे आणि एक एक्साइटमेंट पण आहे.
तुम्ही सांगा कसे पॅच कोणकोणते, कसे अवघड कोणते?
ते खालचा आपण बिल्ले दिला बघा, बिल्ले देऊन वरती घेतला तो एक आहे आणि ते वरती ते इथे समोर कॉर्नरचा तिथे वरती एक आहे.
हम्म हम्म इथं तिथं ना कॉर्नरचा. हां अच्छा, अजून पुढं संपलं मग काही नाही.
अजून पुढे नाही, तेवढे दोन दोनच आहेत वरती.
मग तेवढं तो मला कुठं लावून का जो दोरी डबल तुम्ही लावलं ना तिथं, थोडा एक हँग होतो माणूस तिथं.
आता नाही, तिथं सगळ्यात जबरदस्त आहे ना,
हम्म हम्म
तिथे एक आणि इथे वरती आहे, पण तिथे रोप लावून जाता येते म्हणजे सिम्पल.
हम्म सिम्पल आहे बा.
रोपच लावणार म्हणजे.
चला,
हे भाऊ आहे, हे पूर्ण दोरे वगैरे लावताय आणि आपल्याला मदत करताय.
चालेल चालेल.
आणि यांचं कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला देऊन टाकू आम्ही व्हिडिओमध्ये, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला यायचं असेल तर सगळे सपोर्ट वगैरे ते देतील तुम्हाला व्यवस्थित.
हा जेवण पासून तर पूर्ण वरती परून परत खाली घेऊन जायचं वरती पासून.
पर्यंत रोप लावली होती आपली सगळी मंडळी एवढी पूर्ण वरपर्यंत आली आहे. ऑलमोस्ट बऱ्यापैकी नाईन्टी पर्सेंट काम झालं आहे. आता इथून पुढे आपल्याला स्टेप्स दिसत आहेत. तर आता आपले हरिभाऊ गेलेत वरती, नक्की काय आहे बघायला, नाही तर मग आपल्या रोप लावायची गरज पडली तर आपण रोप लावू. सध्या मी पण त्यांच्या जाऊन बघतो.
चलो सर, चला लवकर, टॉपला पोहोचलोय आता मंडळी आपण. येस, चलो योगी भाई, फायनली पोहोच गए मंडळी.
वो मंडळी फायनली पोहोचलो आहे भैरवगडावरती. हा बघा काय सुंदर असा नजारा इथून.
आणि मंडळी यासाठी केला होता तो
आता
चला आपण वरतून बघूया.
सुंदर,
so beautiful, so elegant, just looking like a
wow wow. आजा
फोटो लेते नहीं इधर. देखो आज मैं कहाँ खड़ा हूँ, आप भी अभी मैं बोल सकते हैं. देखो आज मैं कहाँ खड़ा हूँ,
का खड़ा हूँ?
नका जास्त.
टॉप पे खड़ा हूँ अभी, भैरवगढ़ के टॉप पे खड़ा हूँ भाई लोग.
कहाँ पे खड़ा हूँ?
एवढी घेऊन आलो तुम्हाला.
टॉप.
तर मंडळी आपण आहे इथून आहे ना, या साईडने आपण आहे ना वरती आलेलो आहे आणि इथून आपल्याला या साईडने आपल्याला इकडं आहे ना, इकडं आपल्याला दिसतोय तो, हे इकडं समोर काळू वॉटरफॉल आहे, जिथं व्हाईट व्हाईट दिसतंय पुढे आपल्याला. तर तिथं हा प्लेन सरफेस आहे, तिथून पाणी खाली पडतंय, तो काळू वॉटरफॉल आहे. आणि नंतर आपण इकडे आलो तर हे इकडं आपल्याला दिसतं, इकडं हा इकडं कोकणकडा आहे, इकडं कोकणकडा आणि हरिश्चंद्रगड इकडं ह्या पॉईंटला. आणि हा पॉईंट तिथं जो पीक दिसतो आपल्याला तो आहे तारामती पीक. आणि तसंच आपण जर आता इकडं पुढे पुढे आलो तर आपल्याला दिसतं इकडं इकडं आहे आपला नाणेघाट, हा इकडं आहे नाणेघाट आणि त्याला म्हणतात नाण्याचा अंगठा असं त्याला इथं लोकल नाव आहे. आणि त्याच्याच मागे आपल्याला दिसतं ती मागची रांग आहे, जी मागची रांग एकदम त्याच्या मागे आहे ती जीवधन किल्ला आणि तिकडचं फोर्ट आहे त्या लाईनला. सो असं वरतून हा आपल्याला असा असा व्ह्यू दिसतोय. आणि जे पण किल्ले आहे, आणि महत्त्वाचं इथून आहे की आपण जे हा जो ट्रेड रूट होता नाणेघाटचा, हा जो जुना व्यापारी मार्ग होता, तर त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून हा भैरवगड बनवला गेला. आणि त्याला एक म्हणजे वॉच टॉवर म्हणून असं एक त्या काळाचं एक महत्त्व होतं, त्याच्यामुळे इथं पण महत्त्वाचे त्याला महत्त्वाचं स्थान होतं. सो नेहमीच अशा किल्ल्याला एक महत्त्वाचं स्थान असतं. तर हा आपला किल्ला आता सर झालेला, इथून आपण आता मागे रिटर्न फिरतोय. चला
खाली जाताना अजून वेगळा थरार वाटतो हा ना
हे वेगळं adventure आहे.
मंडळी. डायरेक्ट खाली बसून हे करावं लागतं.
समोर बघा, समोर म्हणा काय
समोर बघा, हे बा इकडं पहा, हे बा एवढं एवढंच कड आहे भाऊ, एकदम कडाला उभं आहे मी. हे पहा कसे हळू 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 कसं आहे हे जे भाऊ adventure
खतरनाक बाई. त्याची टेक्निक राहते ती माहिती आहे ना. काय करायचं, कधी पण दगडाचे एकदम क्लोज राहायचा प्रयत्न करायचा.
हम्म हम्म बरोबर.
फिअर वाटतं भो, फिअर सगळ्यांनाच वाटतं, भीती सगळ्यांनाच वाटते.
फेअर आहे पण आहे भाऊ, डर सबको सुकता है.
डर सबको लगता है, गला सबका सुखता है, फिर सिर्फ पानी पीना है.
हा माउंटेन ड्यू नहीं भी नहीं, माउंटेन ड्यू पी के मत आना इधर, फालतू का एडवेंचर adventure होगा माउंटेन ड्यू पी के. दोन गड चढशील सोन्या. तर मंडळी आपली ही rowdy mandali एकदम शांत का बसली आहे बा इकडं हा बडबड्या माणूस पण एकदम शांत बसलाय. याचं कारण हे का आपली मंडळींनी शीतकडा वॉटरफॉलवर ऑलरेडी या गोष्टी केलेल्या आहे, पण फक्त एवढंच आहे का इथं थोडं रॉक पॅच जास्त आहे आणि शीतकड्यावर पाणी वगैरे पण ते हार्ड होतं काच कम्पॅरेटिव्ह आहे. हे थोडं सोप्पा पॅच आहे हा आपल्या rowdy मंडळींसाठी. तर बघूया आपल्या आरजे भाऊ पहिल्यांदा जात आहे. कड्यामध्ये सगळ्यात शेवटी उतरले होते, आता ते सगळ्यात पहिले जाणार आहे.
आमचं आहे ना मंडळी, या आमच्या आहे ना rowdy मंडळीची हीच खासियत आहे. आम्ही कसं काहीतरी डिफरंट युनिक गोष्टी करत असतो, डिफरंट कॉम्बिनेशन, काहीतरी वेगळं इमोशन येतं.
ये
अरे
भाई रेडी है adventure करने के लिए. देखा तेव्हा हेल्मेट बिलमेट
अरे मला लई रिलॅक्स फील होतंय, हे टेन्शन नाही मला. तर असं अजून परत एकदा चढून या.
चप्पल
आता आहे ना स्टार्टिंगला काय लागली ती ना थोडं चढता नाही ना का, असं तसं थोडं त्याची ना भरपूर ते लागली दोन ठिकाणी दोन पेसला.
मी काय लागत बिगत नाही, मी कॉन्सन्ट्रेशननी सगळ्या गोष्टी करत राहतो.
असं आहे का?
आपल्याला एक पण चुकीचा पाऊल
तर थम्सअप
यो बाबू, थम्स अप थम्स अप कर, थम्स अप कर म्हणत होता.
त्याला थोडस
काय बोलले एवढे?
नंतर सोन्या शेवटला लय पटापटा करतो माणूस. बा- कधी काही जायला आता काही नाही, बास आता
थकून जात आहे
पटकन उतरून हा झालं झालं.
त्यांनी सांभाळणार.
योगेश भाऊनी डिसेंड करायला सुरुवात केली. आता बाबा का पहिले पाऊल आहे ना असे थरथर थरथर कापताय बघा. अरे चाल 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 चाल, हा असा, हा हा मागं पाहिजे असा, आणि कधी कमरेच्या खाली पाय पाहिजे, वरती नाही पाहिजे. चल चल जम काय चल.
Down the street with your red lips and funky beat, you better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those hips around. Can't stop, won't back down. My ladies, short, tall, thin or wide, always down and ready to ride. One by one, billion by billion.
तर मंडळी हा बा शेवटचा आता ओपन करतोय मी. फायनली आपलं कम्प्लीट झालेलं आहे भैरवगड इथंच. आणि आता मी शेवटचा माणूस आहे जो खाली उतरतोय. आपली सगळी मंडळी ऑलरेडी खाली. तुम्ही बॅकग्राऊंड एजी भाऊ जरा मागे दाखव सगळी मंडळी. येस, सगळी मंडळी उतरलेली आहे. तर मंडळी फायनली जी सुरुवात झाली होती एक वर्षानंतर ती एकदम थरारक आणि एकदम खतरनाक पद्धतीने इथं एंड झालेला आहे. कसा होता मंडळी आपला अनुभव?
पण हा जो भैरवगड आहे ना, जो नाव आहे त्याचं भैरव, असं भैरवासारखं जे नाव आहे ना, तसं त्याचं असं तसं काही रुद्र असं रूप आहे.
भैरवाचं काम केलंय आज काय रे?
रुद्र अवतार होता एक.
आणि जो असं इथून चढण्याचा जो पॅच आहे ना तो थोडा आता सगळ्या मंडळींनी तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये पूर्ण बघितला असेल, जर तुम्ही स्किप केला असेल तर परत नीट जाऊन व्यवस्थित बघा.
येस येस, परत बघा जाऊन.
आपण आतापर्यंत ट्रेक करत होतो ते एक थोडेसे मीडियम डिफिकल्ट वाले होते, पण आताचा जो ट्रेक केलाय आपण तो तो हार्ड वाला होता.
बऱ्यापैकी आता विचारू का
सोनू सोनू भाऊ पहिल्यांदा, हो सोनू भाऊनी पहिल्यांदा रॅपलिंग केली, कसं वाटलं?
माझ्या लाईफ मध्ये जेवढे ट्रेक माझ्या लाईफ मध्ये जेवढे ट्रेक केले त्यातला सगळ्यात थरारक अनुभव आज मी अनुभवलेला आहे.
ओके,
आणि त्यातल्या रॅपलिंग
धन्यवाद साहेब तुमचं
सोनू सर, सर
धन्यवाद साहेब,
खूप खूप
माईक
साहेब धन्यवाद.
आभार.
हा बोला.
रॅपलिंग नावाची गोष्ट मी या ठिकाणी आज बघितली आणि शिकलो आणि ती पण अनुभवली.
नॉर्मल बोल ना, नॉर्मल सांग ना,
खूप छान वाटलं
तुला कोणी एवढं ते नाही
Very good, very good,
आणि या फोर पॅर मंडळी सोबत आल्याचा आनंद झाला.
wow,
wow,
बस
very good.
तुम्ही
बस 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 बस.
टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या.
सर खूप खूप आनंद, खूप रडू यायला लागला आता.
ऍडव्हेंचरस व्हिडिओ तुम्ही बघत राहा, या rowdy मंडळीच्या कनेक्ट व्हा.
आणि अजून एक हिंट देत चाललोय फक्त, ही एकच व्हिडिओ नाही, अशी आमची सिरीज आहे, रेंज ट्रेक करतोय आम्ही, सिरीज आहे.
आज सिरीज आहे आता ही सुरू कंटिन्यू.
त्याच्यामुळे पुढच्या
येस
याचा अजून
व्हिडिओसाठी एक्साइटेड राहा, कमेंट मध्ये लिहा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे का पुढची.
खूप असे तुफान अशी एक नाही व्हिडिओ येणार आहे, एक व्हिडिओ येणार, त्याच्यानंतर अजून एक येणार, त्याच्यानंतर एक येणार.
येस. तर मग मंडळी तोपर्यंत राम Ram, Shyam Shyam, bye bye, take care.
Ram Ram, Shyam Shyam, bye bye, take care, see you.
भेटूया पुढच्या vlog मध्ये.
लावल्या.